सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया या दिवशी स्त्रियांनी करा ही नऊ दहा कामं, आपल्या घरात वर्षभर घरात येईल अक्षय संपत्ती. हे नऊ दहा गोष्टी जर तुम्ही घरात केली तर तुमच्या घरात अक्षय संपत्ती येईल आणि अक्षय लक्ष्मीसुद्धा टिकून राहील. दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी आली आहे अक्षय तृतीया. हा सगळ्यात पवित्र सण आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष अशी सेवा केली जाते. या दिवशी केलेल्या पूजेमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहावा आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या सर्व कुटुंबावरती राहावा असे आपल्या सर्वांनाच वाटत असते. तर या दिवशी आपल्या घरातील गृहलक्ष्मीने स्त्रियांनी कोणती कामे गोष्टी करायची आहे, म्हणजे असे कोणते छोटे छोटे उपाय करायचे आहे ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तिचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती कायम राहील. तर अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही कामे, छोटे उपाय ह्या गोष्टी केल्याने आपल्या घरात कायम बरकत येत राहते, माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. तर स्त्रियांनी कोणती कामे करावी आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे आणि कोणती कामे टाळावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर पहि पहिली गोष्ट, या दिवशी घरातील गृहलक्ष्मीने सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठायचं आहे आणि उठल्यानंतर देवाचं नाव घ्या, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, माता लक्ष्मीचं नाव घेऊन दिवसाची सुरुवात करायची आहे. आपल्या घराच्या समोरील अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे. पाण्यात थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकायला विसरू नका, अवश्य टाका आणि ते पाणी आपल्या उंबऱ्यावर घरा अंगणात शिंपडायचं आहे. त्यामुळे रात्रभर आपल्या घराच्या उंबरठ्यावर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण घरात येण्यापासून रोखू शकतो. रोज जरी तुम्ही असं केलं किंवा शुक्रवार, गुरुवार, मंगळवार किंवा सणावाराला, अमावस्या पौर्णि पौर्णिमेला गोमूत्र आणि हळद पाण्यात टाकून ते पाणी आपल्या उंबरठ्यावर, घरात, दारात, अंगणात नक्की शिंपडावं. सकाळी सकाळी उठल्यामुळे दिवसाची सुरुवात ही प्रसन्न होते आणि आपला दिवससुद्धा खूप छान जातो. या शुभ दिवशी हा छोटा उपाय करून घरातील नकारात्मक ऊर्जा घालवू शकतो. यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. म्हणून महिलांनो, या दिवशी जर असं लवकर उठा, आपलं घर अंगण स्वच्छ करा, घरात हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी अवश्य शिंपडा. त्याचबरोबर दुसरा दुसरी गोष्ट, मुख्य दरवाजावर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी हे एक शुभ चिन्ह आहे. दारासमोर रांगोळी काढल्यामुळे मुळे वातावरण प्रसन्न राहते, त्याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच रांगोळीमुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. त्यामुळे पूर्वीपासून जेव्हा पण सण असेल तेव्हा रांगोळी काढण्याची आपली प्रथा आहे.
होतीच आणि आहे सुद्धा. म्हणून अवश्य लहान का होईना आपल्या घराच्या अंगणात अवश्य छोटी का होईना रांगोळी आठवणीने काढा. त्या रांगोळीत फक्त पांढरी काढू नका, रंग भरा, हळदी कुंकू व्हा, तेव्हाच रांगोळी पूर्ण होते. अक्षय तृतीयेला आपल्या दारात, आपल्या अंगणात छान रांगोळी अवश्य काढा. तिसरी गोष्ट, तिसरा उपाय, तसेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो त्याच्यावर हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. तसेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल त्याच्यामध्ये गंगाजल, गुलाबजल मिसळून सुद्धा तुम्ही हळदीचं लेपन आपण आपल्या घराच्या उंबरठ्यावर करायचं आहे. तुम्ही दर गुरुवारी किंवा अमावस्या पौर्णिमेला या दिवशी सुद्धा आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे. यामुळे तुमच्या घरात बरकत निर्माण होईल, घरात सुख शांती लक्ष्मी येईल. हे उपाय छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी माता प्रसन्न होते. एक चमचा हळद, त्यात थोडेसे गोमूत्र मिक्स करून त्याचा लेप तयार करायचा आहे आणि हा लेप आपल्या उंबरठ्यावर लावायचा आहे. नंतर तो उंबरठ्यावर स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले काढून त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचा आहे. एक एक झेंडूची फुलं आपल्या उंबरठ्यावर ठेवायची आहे आणि धूप दीप लावून उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक वातावरण तयार होईल आणि जिथं स सकारात्मक वातावरण तिथंच लक्ष्मीचा वास कायम राहतो. चौथी गोष्ट, चौथा उपाय, अक्षय तृतीया या शुभ दिवशी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ फडक्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकू एकत्र केलं तरीही चालेल, स्वस्तिक काढायचं आहे आणि मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला <coughs> सॉरी मुख्य दरवाजाची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. कारण लक्ष्मी ही आपल्या या दरवाजातूनच, मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते आपल्या घरात. त्यामुळे या दरवाजावर स्वस्तिक काढून या दिवशी आपण लक्ष्मीचे स्वागत करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुख शांती समृद्धी येईल, घरात बरकत राहील, सोन्यासारखे दिवस येईल तुम्हाला. म्हणून अवश्य हा पण उपाय करा, ही गोष्ट अवश्य करा. पाचवी गोष्ट, पाचवा उपाय, अक्षय तृतीया या शुभ दिवशी महिलांनी आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण लावायचं आहे. यामुळे आपल्या घरात सकारात्मक दैवी ऊर्जा येते. दरवाजावरती आंब्याचे तोरण बांधल्यामुळे घरात आनंद, शांती आणि समृद्धी येते असा विश्वास आहे. परंपरेनुसार विश्वास आहे की दारावरचे आंब्याचे तोरण आपल्या घरातील आर्थिक समस्या कायमच्या दूर करते. यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यास आकर्षित करते. म्हणून महिलांनो, आठवणीने आपल्या मुख्य दरवाजावर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर आठवणीने आपल्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांची तोरण लावायचे आहे. त्यात झेंडूची फुलं पण अवश्य टाका. तुम्हाला नाही मिळाली झेंडूची फुलं आणि तुम्हाला वेळ नसला तर आंब्याच्या पानांची डहाळी तरी आपल्या दरवाजावर अवश्य लावा. सहावी गोष्ट, सहावा उपाय, अक्षय तृतीयेच्या दिवशी फरशी पुसताना पाण्यात त्याच्यामध्ये थोडं खडं मीठ आणि चिमूटभर हळद मिक्स करून मग फरशी पुसायची आहे. त्यामुळे घरातील एखाद्या कोपऱ्यात जर तुमच्या नकारात्मक ऊर्जा असेल तर मीठ हे मुळातच नकारात्मक गोष्टी शोषून घेण्याचंच काम करतं आणि लक्ष्मी टिकवून ठेवण्याचंच काम करत असतं. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण खडे मीठ टाकून आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून फरशी पुसली तर घरातील प्रत्येक कोपऱ्यातून नकारात्मक ऊर्जा असेल ती नष्ट होईल आणि घरात आनंदाचे आणि सकार सकारात्मकतेचे वातावरण निर्माण होईल. माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहील तुमच्या घरात या दिवशी आणि वर्षभर तुमच्यावर भरभरून आशीर्वाद देत राहील, अखंड कृपा राहील तुमच्यावर. म्हणून आठवणीने आपल्या फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडं खडं मीठ आणि थोडी हळद टाकून फरशी पुसायची आहे. सातवा उपाय, सातवी गोष्ट, अक्षय तृतीयाच्या दिवशी देवपूजा करताना देवांना पंचामृताने स्नान घालावे. तसेच तुम्हाला जर देव स्वच्छ करायचे असतील तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही देवही स्वच्छ करू शकता. अशी पूजा केल्याने आपले घर पवित्र राहते, तसेच मन शांतीसुद्धा मिळते. आपले देव्हारा जर आपण छान स्वच्छ केला ना, मनाला एक वेगळीच शांतता मिळते. करून बघा तुम्ही, आदल्या दिवशी पण करून घेतला देव्हारा स्वच्छ आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर देवांना पंचामृताने स्नान घाला. बघा मनाला किती शांतता मिळते, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. नक्की महिलांनो आपल्या देवघरात अशी पूजा करा छान. आठव आठवी गोष्ट, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. तुळशीला जल, हळदी, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करावी, दिवा लावावा. हिंदू धर्मामध्ये तुळशीची सकाळ स सकाळ संध्याकाळ पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी समोर समोर तुळशीजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. आणि तुळस म्हणजे श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे आणि तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे. जिथं तुळशीची पूजा तिथंच माता लक्ष्मीचा वास असतो आणि माता लक्ष्मी जिथं तिथंच श्रीहरी विष्णू वास करतात. म्हणून आठवणीने अक्षय तृतीयेला आपल्या घरातल्या तुळशी मातेची नक्की पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला जमलं दिवा लावा, नाहीतर संध्याकाळी तरी अवश्य दिवा लावा. तुळशीजवळ सुद्धा छान रांगोळी काढा तुम्ही, लहान का होईना. नववी गोष्ट, अक्षय तृतीयेचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ दिवस आहे. या दिवशी सोने खरेदी करणे तसेच दान धर्मालाही खूप महत्त्व आहे. तुम्हाला सोनं जमलं तर अवश्य खरेदी करा, नाही जमलं थोडेसे धने विकत आणले तुम्ही, मीठ आणा, हळद आणा, धने आणा, तांब्या पितळाचे भांडे देवांना लागतील ते, असे तुम्हाला जर जमत नसेल सोनं घ्यायला तर मी ह्या ह्या वस्तू आणायला सांगते. सोनं जमत असेल घ्यायला तर अवश्य थोडंसं गुंजभर का होईना सोनं खरेदी करा. नाही जमलं दहा रुपयाचे धने घेऊन या, नैवेद्य दाखवा माता लक्ष्मी समोर, वर्षभर धनधान्याची बरकत राहील. या दिवशी दान धर्माला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला परवडेल तेवढं दान धर्म या दिवशी अवश्य करा. एखाद्या गरीबाला एक वेळ पोटभर जेवण दिलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला ब्राह्मणाला शिदा द्यायची असेल तर अक्षय तृतीया हा दिवस खूप शुभ आहे. एखाद्या ब्राह्मणाला एक दिवसाचं भोजन होईल त्याच्या घरादाराला म्हणजे त्याच्या कुटुंबाला, ब्राह्मणाला एवढं तरी तुम्ही दान करू शकता, किंवा त्या एक एक ब्राह्मणाचं पोट भरेल एवढं तरी दान अवश्य अक्षय तृतीयेच्या दिवशी करता येईल तुम्हाला. किंवा तुमच्या पितरांचं नाव घेऊन तुम्ही चप्पल, बूट, छत्री, अंथरूण पांघरून तुमच्या तुमच्या मनावर आहे तुम्हाला किती दान करायचं आहे. जे दान करा ते दान करा, पण अवश्य थोडा का होईना दान करा. तर या या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी चैत्र गोर गौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सुद्धा सासरी पाठवणी केली जाते. जुन्या काळापासून असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी चैत्र गौर म्हणून माहेरी आलेल्या अन्नपूर्णा देवीची सासरी पाठवणी केली जाते. <coughs> त्याचाच एक भाग म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी शेगडीची पूजा केली जाते. शेगडीची पूजा ही अन्नपूर्णेची सेवा आहे, पूजा आहे. ते आपल्याला आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देत नाही. ही अग्नीची पूजा आहे, ज्याच्या ज्याच्या कृपेमुळे आता अग्नीची पूजा केली, शेगडीची पूजा केली तरच आपल्या त्या अग्नीमुळेच आपल्याला रुचकर जेवणाची चव चाखायला मिळते. आपण त्यावरच रोज स्वयंपाक करतो, जेवण उकडवतो. तर म्हणून या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आलेली आहे. महिलांनो, गॅस शेगडी स्वच्छ करून पुसून घ्या, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षता वाहून शेगडीची सुद्धा पूजा करायची आहे आणि अन्नपूर्णा स्तोत्र वाचायचं आहे. एक वेळा तरी अन्नपूर्णा स्तोत्र वाचा. ह्या गोष्टी तुम्हाला लवकर उठून करायच्या आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या मनात कोणत्याही व्यक्तींविषयी वाईट भावना अथवा राग ठेवू नका. कुणालाही मन दुखवणारे अपशब्द बोलू नका. आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणावरही राग करण्याआधी दहा वेळा विचार करा.
अक्षय तृतीयेच्या दिवशी जरा शांत राहा. कोणत्याही व्यक्तीविषयी कोणतीही वाईट भावना मनात आली तर ती भावना मनात ठेवू नका. अजिबात या दिवशी कुणावरच रागवू नका. अगदी शत्रू असेल तर त्याच्याकडे बघू सुद्धा नका, म्हणजे राग पण येणार नाही तुम्हाला, अपशब्द निघणार नाही. असं घरात वा वातावरण ठेवा. सकारात्मक आनंदी वातावरण आपल्या घरात ठेवायला हवं या दिवशी, अन्यथा घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. या लहान सहान कारणांमुळे आपल्या घरातील लक्ष्मी रुसते आणि निघून जाते. म्हणून कोणाबद्दल द्वेष राग ठेवू नका या दिवशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही चुकूनही उधार पैसे दे देणं टाळा, देऊ नका. जर तुम्ही अक्षय तृतीयेला कोणालाही पैसे दिले, तुमच्या घरातली लक्ष्मी तुम्ही दुसऱ्यांना देत आहात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं हरवणं म्हणजे धनहानीचं लक्षण आहे. आपल्या सोन्या नाण्याची पण काळजी घ्या या दिवशी. या दिवशी चुकूनही कुणाला घरातून, महिलांनो अजिबात चुकून पण कुणाला दूध, दही, मीठ, हळद, साखर या वस्तू कुणालाही देऊ नका. यामुळे लक्ष्मी रुसते. अक्षय तृतीयेला मांसाहार, मद्यपान करणं टाळा. घरातील स्त्रीचा मान ठेवा. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या गोष्टी चुकूनही करू नका. आणि कोणत्या नऊ दहा गोष्टी मी तुम्हाला करायला सांगितलं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.